नमस्कार मंडळी, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पहिल्या दिवशी चामडी बांधलेली आणि काल बांधलेली वाम आणि आज बांधतोय चामडी आणि वाम, कारण का आज ती फेकायची आहे, खराब झाली आहे ना. ही बघा कशी तुटलेली आहे, ही उद्याला टिकणार नाही, कारण आज खेकडी जर लागली ही वांबीचा पूर्ण खतार करून टाकेल, म्हणजे चुरा करून टाकेल, मग ती उद्याला चालणार नाही. मग त्याच्यासाठी थोडा फ्रेश चामडी आणलेली. ही बघा, ही बकरीची चामडी आहे, बकरीच्या मुंडीची चामडी आहे. या दोन्ही मिक्स करून बांधणार आहे.
एकाच यायला का जाळीला?
हां, एकच जाळीला. ही बघा, ही बघा असे बांधणार. ना आज बी जवळपास, लांब नाही, जवळपासच आहे.
काल आपण होतो तिथेच आहे का ना आज?
हां, त्याच जागेमध्ये आहे, जागा चेंज नाही केलेली आहे. ही बघा, ही बांधलेली आहे चामडी आणि ही वाम मिक्स. आज चिंबोऱ्यांना कॉकटेल खाना,
हं. ते पण खुश होणार आज.
चिं चिंबोरी बी आज खुश होणार, अरे वा बोलेल आज मिक्सिंग आहे. जसं आपल्याला कसं मिक्सिंग आवडतं तसं आज चिंबोऱ्यांना मिक्सिंग केलेलं आहे. जे बी काय भेटतील ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवेल. हे बघा, हे आता पहिला पगोले सगळं बांधून घेणार आहे, बांधल्यानंतर सुरुवात करणार टाकायला. हे बघा, ही अशी फोल्ड करायची चामडी, का फोल्ड केल्याने पगोली जास्ती वजन नाही लागत. आणि जर तुम्ही अशी बांधली, अशी अशी जर बांधली ती कशी जाळीवर खेचताना पसरते आणि पगोली वजन लागते. आणि अशी फोल्ड करून बांधली पगोली खेचताना तुम्हाला एकदम वजन नाही येणार, एकदम हलकी येणार.
जास्त हेवी नाही लागत.
हे बघा, हे बघा अशी बांधली की आता समजा ही टाकली पाण्यामध्ये, हे बघा किती हलकी येते बघा. हे बघा, आणि त्यात खेकडे आली की मग ही लगेच समजते की बाबा खेकडे आली म्हणून. मग हाताचा जो स्पीड आहे तो थोडा फास्ट खेचायचा.
ते सर्व बांधून घेणार ना?
हो, पहिला बांधून घेणार आणि मग सुरुवात करणार टाकायला. नमस्कार मंडळी, हे आता पगोले सगळे बांधून झालेले आहेत.
हे बघा, हे सगळं बांधून झालेत.
किती पगोले आहेत त्या?
या साठ पगोले आहेत. मी बांधायच्या अगोदर पहिली एक चामडी चिंबोऱ्यांना देतो. सुरुवात मी पहिला टाकून करतो, नंतर पगोली टाकतो. चला नमस्कार, आता पगोली टाकायला घेतो.
इथेच टाकणार का गोल?
इथेच इथंच काल ज्या जागेत होतो आज बी त्याच जागेत सुरुवात करणार.
कारण की काल भरपूर मोठे मोठे खेकडे लागलेले ना इथे.
हो, काल मोठे मोठे भेटलेले, आज बघूया काय भेटतात ते. कारण का आज पाणी कसं झालंय, पाऊस पडलाय, पाणी जरा माती माती झाले, तरी बघू काय भेटेल ते तुम्हाला नक्की व्हिडिओमध्ये दाखवतो. चला पगोले टाकून घेतो, नंतर तुम्हाला चिंबोरे दाखवतो. Okay bye. नमस्कार मंडळी, हे बघा सुरुवात करायच्या पहिलाच बिळात ढांडे आहे बघा, बसलाय तो. आज बिळापासून सुरुवात करतो, रोज पगोलीपासून सुरुवात करत होतो, आज बिळामध्ये ढांडे आहे त्याच्यातून सुरुवात करतो. तुम्हाला बोललो ना बांधायच्या अगोदर मी एक पहिला टाकतो, तर बघा बिलापासून आज सुरुवात करतो. आणि सुरुवात कधी बी करताना आपण कधी दुसऱ्याला देतो ना, ते बी आपल्याला लवकरच भेटतो. ते याच्यापासून बघा आता
मोठा खेकडा आहे का त्या बिळात?
मोठा मोठा खेकडा आहे तो बिळात बसलाय,
ते आता काढणार कशाने तुम्ही?
त्याला काढणार सळ्याने.
सळ्या पण येतात आहे का तुम?
सळ्या, हा सळ्या बी आहे, खाली उतरायचं नाही, दिसला तर त्याला काढून घ्यायचं. हे बघा वरतीच आहे, बघा हे बघा वरतीच बसलाय. म्हणून आपण कधी बी कुठलं बी काम करताना कधी समोरच्याला पहिला देतो ना. हे बघा आली बघा, तुला अस्तीच काढायचा. हे बघा, हे बघ एक फांगडेच आहे.
मोठा आहे पण.
हे बघ, ही झाली सुरुवात आपली.
एकच होता का त्या वेळात?
हो हो, एकच होता.
कधी कधी असे दोन पण भेटतात ना?
कधी कधी जोडी बी भेटतात. तरी बघतो जोडी आहे का. ही बघ, ही सुरुवात झाली. बघतो जोडी आहे का. नाही, सिंगलच होता.
सिंगल.
मग मित्रांनो, शेवटच्या दोन पगोल्या राहिल्यात. सगळ्या पगोल्या टाकून झाल्यात. ही शेवटची पगोली ही बघा, ही टाकली. आता बोट धुवून घेतो आणि तुम्हाला व्हिडिओ दाखवतो कसे येतात ते चिंबोऱ्या. ओके, चल बाय. या बिळामध्ये बी एक खेकडे आहे, आतमध्ये बसलेले आहे. ते पगोले ते सगळे पाण्यात टाकलेत. तिला आता डबा लावतो असा.
म्हणजे ती डब्यामध्ये जाणार का?
हा, नाही तर काढल्यानंतर ती पाण्यात गेली तर मग भेटणार नाही. म्हणून बघा, तिला अस्तीच काढायला लागेल.
लहान आहे काय?
मीडियम साईजची आहे. ही बघा, आली बघा. ही बघा, मीडियम साईजची आहे, वरतीच बसलेली आहे. कसा पाऊस पडलाय ना, तिला बिल करायला करायला त्या भेटलं नाही, मग ती रेबालाच बसली.
दोन खेकडे भेटले आपल्याला.
आज बिगर पगोले टाकता सळ्यांनी दोन खेकडे भेटले. बघा, तुम्हाला दाखवतो. पहिला तिला धुवून घेतो.
ही बघा. चला मित्रांनो, आता पगोल्या टाकल्यात, ते सुरुवात करतो पगोल्या उचलायला. ही आली पहिलीच पगोली. रा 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 रा, कवट कवट कवट. ही बघा अंडेवाली पहिलीच बोनी.
अंडेवाली, अंडेवाली.
दोन सळ्याला भेटल्या. पगोलीला पहिलीच चिंबोरी,
पहिल्याच भागात आले ना?
पहिल्याच फगात चिंबोरी. बघा सुरुवात केली चामडी पाण्यात टाकून.
कुर्ली आहे मस्त.
अरा रा रा रा, हे बघा दुसरी, हे बघा
ठांड्या आला, ढांड्या आला.
पहिली कुर्ली आणि दुसरा ढांग्या. आज वांब आणि चामडी बांधली. जशी आपल्याला कशी बिर्याणी आवडते, चिकन बोला मटन बोला, तशी त्यांची बिर्याणी आज बांधली. हे बघा पहिलीच भोवनीला ही कुर्ली आलेली कवटाची. साठ पगोलीला वीस पंचवीस चिंबोरे आलेत पहिल्याच राऊंडीला, चांगले आलेत. तो बघा कोपऱ्यात ढांड्या बसलाय, इथं कोपऱ्यात कुर्ली आहे, यो ढांगे आहे त्याच्या बाजूला आहे बघा. हे बघा मस्त आली खेकडी पहिल्याच राऊंडला. हे बघा फलीचे बुरे बी आहे, त्या आतमध्ये त्या फलीच्या खाली बी बसलेले आहेत. पंचवीस तीस चिंबोऱ्या आल्या पहिलेच झोल्याला. तर बांधायला घेतलेल्या सुरुवात केली. तर दुसरा राऊंड टाकलाय, बघूया किती येतात ते. दुसऱ्या राऊंडचे बी खेकडे तुम्हाला दाखवतो किती येतील ते.
बघा, ही बारकी ओली आहे. अशा बारक्या बारक्या ओलीमध्ये आज पगोल्या कमी कमी पाण्यामध्ये टाकलेले आहेत. हे बघा, हे बारक्या बारक्या खोच्या आहेत. त्या खोचे खोच्यामध्ये पगोल्या जवळ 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 टाकलेल्या आहे. हे बघा, हे मँग्रोचे मोली बघा, किती मुली आहेत बघा. हा मँग्रो, हा मँग्रो, त्यांच्या दोघांच्या सगळ्या मँग्रोच्या मुळे कस कसे एकत्र आहेत बघा, कसे मिळून जुळून आहे बघा. असे माणसं राहिली पाहिजे मिळून जुळून, तर खरोखरच आयुष्यात सगळं चांगलंच चांगलं होईल. हे बघा, कसे प्रत्येक मँग्रोच्या मुळे आपसमध्ये मिळून आहेत. हे बघा, हे मँग्रोचे बिया पडलेत बघा. तुम्हाला त्या दिवशी दाखवलेलं ना, मँग मँग्रोला मँग्रो येतो. तर बघा, त्याचे फळं आता चिखलावर पडलेत आणि त्यांचे बी रुजले बघा. रोप आलंय बघा बारीक बारीक, भरपूर पडले बघा बी इथं इथं इथं. हे बघा, हे बघा, हे बघा, सगळीकडे पडले हे मँग्रोचे बिया बघा. आता मँग्रोला बिया एक बी नाही बघा, सगळे पडलेत खाली. आता त्याचे रोप तयार होणार. केवढ्या पडल्यात बघा, भरपूर बिया पडल्यात मँग्रोच्या. हे बघा, पाण्यात पडली बघा बी बघा. ते आता किनाऱ्याला लागेल चिखलावर आणि तिचं रोप तयार होईल. बघा, सगळ्या मँग्रोच्या बिया पडल्या चिखलावर रुजल्या ते बघा. कवट्याच्या कुर्ल्या वेगळ्या काढतो आम्ही चेक करून, कोणाला लागल्या त्यांना देतो. शंभर रुपये एक चिंबोरी, छोटी असो या मोठी असो. कोणाला अगर लागल्या तर माझा नंबर घ्या, पण नंबर तर दिला आहे तरी बी एकदा नंबर घ्या, nine eight nine two nine zero double six four seven. आणि साध्या बी जर लागल्या चिंबोऱ्या तर नक्की कॉल करा, चिंबोरी तुम्हाला भेटेल. ओके, चला आता दुसरी राऊंड घेतो, तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. चला बाय.
नमस्कार मंडळी, या तुम्हाला चिंबोऱ्या दाखवतो आजच्या. हे बघा, या पगोल्या सोडून बाहेर सगळा फेकून दिलेला आहे. आता चाललो आहे घरी. हे बघा, या आजच्या चिंबोऱ्या तुम्हाला दाखवतो. आज बांधलेली स्पेशल वाम आणि चामडी त्या याच्या तुम्हाला चिंबोऱ्या दाखवतो आज.
हे मोठे खेकडे आहेत का?
हे बघा, ही एवढी भेटली मीडियम साईज. आणि हे बघा, या आजच्या चिंबोऱ्या वांब आणि चामडी बांधलेली.
हे मोठे खेकडे आहेत का?
हा, मोठे खेकडे आहेत बघा. हे बघा, हे बघा कशा कवटाच्या कुर्ल्या मिळल्यात बघा. हे बघा, आज नर कमी आहे, जास्ती कुर्ल्याच आहेत बघा, कशा कवट्याच्या आहेत बघा. हे बघा, एकदम भरलेल्या आहेत कुर्ल्या आणि एकदम ब्रँडेड माल आहे बघा.
मोठे मोठे आहेत अच्छा.
हे बघा, हे बघा, हे बघा कशा कुर्ल्या आहेत बघा. आज नर कमी आहे पण जास्ती कवट्याच्याच कुर्ल्या भेटलेल्या आहेत. हे बघा. बघू शकता बघा,
फार न आज नर कमी आहेत ना?
आज नर कमी आहे, मादे आहेत,
पण अंडेवाले आहेत ना?
अंड्यावाले आहेत. आणि हे बघा, या कवटाच्या कुर्ल्या जर तुम्हाला पाहिजेला असेल तर ही कुर्ली मी शंभर रुपये एक लावतो, छोटी असो या मोठी. जर तुम्हाला पाहिजेल असेल तर माझा नंबर तर दिलेला आहे, तरी परत एकदा नंबर घ्या, nine eight nine two nine zero double six four seven.
हे आपल्याला कुठं भेटणार खेकडे?
लागल्या हे आपल्या कांजूरमार्ग स्टेशनच्या आसपासलाच मी राहतो, कर्वेनगरला. स्टेशन म्हाडा कॉलनी आहे, याच्या म्हाडा कॉलनीच्या बिल्डिंगमध्येच राहतो मी.
हम्म.
स्टेशनच्या बाजूलाच आहे ईस्टला कर्वेनगर.
हम्म.
मग तिथं जर आल्यानंतर फोन केला ना तरी तुम्हाला चिंबोऱ्या भेटतील. हे बघा, मोठी साईज असो या छोटी साईज असो, फक्त शंभर रुपये.
हे रोज रोज जाता का तुम्ही?
रोज रोज डेलीचा आपला माल असतो. हे बघा, बघू शकताय तुम्ही. हे आजचा तिसरा दिवस आहे.
दोन्ही भेटणार ना, साध्या आणि अंड्याचे?
दोन्ही तुम्हाला अंड्यावाले भेटतील आणि जर असे नर पाहिजे असतील, हे बघा, हे असे जर नर पाहिजे असतील तर नर बी भेटतील. हे बघा, एकदम कडक आणि ब्रँडेड आहेत बघा. हे बघा,
हम्म, नर पण मस्त मोठे आहेत.
मस्त आणि मोठी साईज आहे. याच्याहून बी मोठी साईज भेटते, पण काल याच्याहून मोठी साईज होती नराची. आज कुर्ल्याची साईज भेटली, एकदम कडक म्हणजे कडक भेटलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि अजून एक तुम्हाला दाखवायचं आहे,
परत
ही बघा तुम्हाला, ही बघा, ही छोटी साईज आहे.
ही छोटी साईज आहे का?
आणि ही मोठी साईज आहे.
आणि याच्यामध्ये पण मोठे मोठे आहेत.
हा, ह्या कुर्ल्या ज्या आहेत ना, या लाकेच्या नाहीत, या साध्या कुर्ल्या आहेत. या साध्या आहेत पण मोठ्या आहेत, मग तो वेगळा माल ठेवला. हे बघा, हे बघा, हे साधे आहेत, साध्या पिटक्या.
हम्म. हे बघा, इथे पण आहे मोठे मोठे.
हा पिटक्या आहेत, म्हणून त्या बारीक चिंबोऱ्यामध्ये आम्ही टाकतो पिटक्या.
हा. हम्म, हम्म.
आणि कडक असल्या कवट्याच्या कुर्ल्या त्या मग कडकमध्ये टाकतो. या सगळं कडक माल आहे आणि हा नरम आहे कुर्ल्या, मग त्या बारीक चिंबोऱ्यामध्ये आम्ही मोठा माल टाकतो, वेगळा काढतो.
हम्म. वेगळा काढतात ते.
चला आता भेटू आपण, चाललो घरी. Good bye.